क्षारयुक्त जे पाणी आहे त्याचा काही इम्पॅक्ट होतो का केसांवर?
नक्कीच होत असतो. कसं आहे की आपल्या हेअरच्या जो शाफ्ट आहे त्या शाफ्टचा जर आपण ट्रान्सव्हर्स सेक्शन घेतला तर त्याचे क्युटिकल, कॉर्टेक्स आणि मेडुला असे तीन पार्ट पडतात. तर जेव्हा क्षारयुक्त पाण्यामध्ये आपण आंघोळ करतो किंवा आपण स्विमिंग टँकमध्ये जातो ज्याच्यामध्ये क्लोरिनेटेड वॉटर असतं, तर ते क्युटिकल मधून आत कॉर्टेक्स पर्यंत जातं आणि हेअरला डॅमेज करतं.
बरोबर.
त्यामुळे केस मधूनच तुटणं, केस दुभंगणं किंवा केस खूप ड्राय होणं या गोष्टी सुरू होतात. तर त्याच्यासाठी बघा, कोणत्याही स्विमिंग टँकच्या बाहेर काय लिहिलेलं असतं की पहिलं नॉर्मल वॉटरने तुम्ही आंघोळ करा आणि मग स्विमिंग टँकमध्ये जा.
आंघोळ करा.
तर त्याच्या मागचं प्रयोजन काय असतं की जेव्हा नॉर्मल वॉटरने तुम्ही हेअर रिन्स करता, धुता फक्त, त्यावेळी नॉर्मल वॉटर त्या क्युटिकल वरती जमा होतं, त्यामुळे क्लोरिनेटेड वॉटर आत जायला जागा मिळत नाही. आणि पुन्हा म्हणजे स्विमिंग टँक मधून बाहेर आल्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने तुम्ही आंघोळ करायची, त्यामुळे जमा झालेलं थोडंफार क्लोरीन सुद्धा निघून जातं. त्यामुळे ही जी प्रोसेस आहे ती जर आपण फॉलो केली तर मग क्षारयुक्त पाण्याचा आपल्याला काही त्रास नाही.